मध्य रेल्वेच्या दक्षता विभागानं बनावट भरती रॅकेटचा पर्दाफाश करत मुख्य सूत्रधारास अटक केली आहे.
रेल्वे प्रशासनास नरसिंग पै याच्याबद्दल लेखी तक्रार प्राप्त झाली होती. नरसिंग पै यांनी रेल्वेमध्ये आपले संपर्क आहेत आणि सहा लाख रुपयांची इच्छित रक्कम प्रदान केल्यास दोन महिन्याच्या आत नोकरी देईन असं तक्रारदाराला सांगितलं होतं आणि त्याला घाटकोपर स्टेशन येथे भेटण्यास सांगितलं. सोबत एक लाख रुपयाचा पहिला हप्ता देण्यासही सांगितलं. मिळालेल्या माहितीनुसार दक्षता पथकानं आणि निरीक्षकांच्या पथकानं पंचवीस हजार रुपयाच्या सरकारी चलनासह रेल्वे सुरक्षा बलाच्या कर्मचाऱ्यांचा घाटकोपर स्टेशनवर बनावट हँडलरला पकडण्यासाठी सापळा रचण्यात आला आणि पंचवीस हजार लाच रकमेसह रंगेहात त्याला पकडण्यात आलं. भारतीय रेल्वे लोकांना भरतीसाठी अशा बनावट हँडलर्सकडे न जाण्याचं आवाहन करत आहे की सर्व शासकीय यंत्रणेत निवड व भरती प्रक्रिया विशिष्ट मानक पद्धतीची आहे. कोणाला आजूबाजूला असा कोणताही अनुचित प्रकार सुरू असल्याचं आढळून आल्यास त्यांनी पोलिसांकडे किंवा संबंधित दक्षता विभागाकडे तक्रार करण्याची विनंती रेल्वे प्रशासनाकडून करण्यात आली आहे.